पूर्ण असणारे आदर्श साधक बनतायत आणि या दृष्टीनं त्यांच्यातला जो अनावश्यक भाग आहे तो श्रोता बरोबर बाजूला करतो, आवश्यक भागाला दाद देतो आणि चांगला विचार समाजासमोर मांडतो. जेव्हा एखादा असा प्रार्थनेच्या रूपाने किंवा एखाद्या विचाराच्या रूपाने जेव्हा एखादा विचार आपण समाजामध्ये देत असतो तो कशा पद्धतीने मांडला जातो, म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की सोनं पांघरून शेण विकायला बसलं तरीसुद्धा शेण विकल्या जाईल, परंतु तुम्ही शेण विकून सोनं पांघरायला बसलात तर मग ते सोनंसुद्धा विकल्या जात नाही. हे ब्रह्मविद्या ज्ञान तुम्ही केंद्रस्थानी ठेवून तुमचा विचार लोकांपर्यंत देण्याचा आनंद अनुभवतात. मग ते व्यक्तिचित्रण असो, स्थळचित्रण असो, त्याचं साहित्यकृती असो किंवा एखादा आदर्श विचार समाजात पेरण्याचा कृतसंकल्प असो. जसं त्यांनी आपल्याला पाहिलं की कालच्या गोविंददादांनी स्थानाच्या निर्मितीचा इतिहास आपल्यापुढे सांगितला. स्थान निर्मिती ही मुळात आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची असन्निधान स्थित साधकाला देवाशिवाय धर्म आचरण करण्यासाठीची नियोजनपूर्वक स्थानाची निर्मिती करण्याची संकल्पना आहे. मुळात इतर कोणत्याही अवताराने असा काही स्वतंत्र मनोधर्म धारण केलेला नाहीये की मी गेल्यानंतरही असन्निधान धर्मामध्ये स्थानाच्या संबंधाने या साधकांचं साधन चरितत्व व्हावं आणि त्याचा उद्धार व्हावा, ही एक असन्निधान स्थित साधकासाठीची स्थान निर्मितीच्या पाठीमागची आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची संबंधी निक्षेप तर सगळ्यांच्या आहेच आहे, परंतु याच्या वंदनाने, यांच्या म्हणजे अर्चनाने यांचं साधन चरितत्व व्हावं आणि त्यांना मोक्षमार्गाचा अधिकार वाढावा ही मूळ संकल्पना आमच्या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचीच आहे. आणि म्हणून त्यांनी तशी आज्ञा केलेली की येथच्या संबंधा गेलेले जे ओटे गोटे ते तुम्हाला वंदनीय आहे, नमस्करणीय आहे. आज्ञेचंही सामर्थ्य आहे आणि त्या वस्तूचंही सामर्थ्य आहे. आज्ञाही काम करते आणि त्या ठिकाणी असणारी जी वस्तू आहे ती वस्तूही काम करते. आणि म्हणूनच या दोघांचा समन्वय जे होऊन जेव्हा एखादी क्रिया साधकाकडून घडते तेव्हा निश्चितच त्याच्या जीवनात परिवर्तन घडतं. त्याचा प्रत्यक्ष प्रत्यय आपल्याला आजही स्थानवंदनामध्ये अनुभवायला येतो.
इतर सर्व प्रक्रियेपेक्षाही स्थानावर डोकं टेकवल्यानंतर आपल्याला त्याची अनुभूती विशेषत्वाने लगेचच अनुभवायला येते. त्यातल्या त्यात काही विशेष महत्त्वपूर्ण आज प्रसन्नतेची स्थाने त्याला जोडणारा विषय गुरुप्रसाद दादांनी आपल्यापुढे स्पष्ट केलेला आहे. हे दोन स्थानाच्या संबंधातले जे वेगवेगळी रूपं आहेत त्याचा अभ्यास आपल्या प्रत्येक साधकाला असला पाहिजे की स्थानाची निर्मिती करताना, स्थान निर्देश करताना बायदेव बासांपासून चिडले महानुभावापर्यंत आणि आत्ताही आमच्या अनेक पूर्वजांनी आपल्या स्मरणचिंतनेतून स्थानपोथीच्या आधाराने स्थानांची निर्मिती केलेली आहे. स्थानं आहेत, परंतु ती आजही अनेक ठिकाणी आपण जर पाहिली तर आपण म्हणतो साडे सोळाशे तीर्थस्थान की जय, परंतु त्यापैकी आता खूप आठशे किती मला वाटतं फक्त चोवीस का चोपन्न काहीतरी स्थान फक्त वंदनासाठी उपलब्ध आहे. म्हणजे जवळजवळ अर्ध्यापेक्षा अर्धी तरी स्थानं आज काळाच्या ओघात आपल्याला ती रक्षण करता आलेली नाहीत अशी वस्तुस्थिती आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये स्थान निर्मिती करताना जे आमच्या पूर्वजांनी मग ती बाईदेव बासांपासून कुमरमुनी कोठे बासांपासून आत्ता आत्तापर्यंतच्या अनेक साधकांनी जीर्णोद्धाराच्या रूपाने स्थानांचं संरक्षणही केलेलं आहे. निर्मिती करणे हा एक स्वतंत्र विषय आहे आणि त्याला आतापर्यंत जपून ठेवणे हा एक स्वतंत्र विषय आहे. निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये पहिल्या तीन टप्प्यांमध्ये, तीन मन्वंतरामध्ये त्यांची चरणचारी स्थानापासून ती महास्थानापर्यंतची जी रचना आहे ती एक पूर्वीच्या काळी अशी विशिष्ट आकार पद्धती होती. म्हणजे जसं वेडेस्थान असेल तर ते गोल आहे, चरणचारी स्थान असेल तर ते मैलाच्या दगडासारखं आहे, तुम्हाला आसनस्थान असेल तर त्याचा तीन बाय चारचा ओटा असायचा, वस्तीस्थान असेल तर त्याची रचना वेगळी तीन बाय सहाची असायची, अवस्थान असेल तर त्याची म्हणजे स्थान पाहिल्याबरोबर ते असं ओळखलं जायचं की हे स्थान कोणत्या लिळेचं आहे यापेक्षाही कोणत्या प्रकारातलं आहे, इथपर्यंत याचा बारकावा होता. आता ती ओळखण तशी स्वतंत्रपणे आपल्याला कळता करत नाही की अवस्थान स्थान आहे की महास्थान आहे की वस्तीस्थान आहे की आसनस्थान आहे, परंतु या सगळ्यांची पूर्वीच्या काळी स्वतंत्र निर्मिती होतानाच ही तयार झालेली संकल्पना आहे. आता प्रत्यक्ष विद्यमान असणारे जी व्यक्ती होते त्यांच्या माध्यमाने आम्हीच्या पूर्वजांनी पांडासह त्याच्या लांबी रुंदीचा आणि मूळ स्थान मूळ ठिकाणापासून किंवा दृगोचर ठिकाणापासून त्याची नोंद केल्यामुळेच आजही स्थानपोथीच्या आधारे कितीही स्थान इकडे तिकडे जरी झालं तरी ती स्थानाची यथास्थिती आजही आपण निश्चित करू शकतो.
काही भूगोलातली भौगोलिक तत्कालीन काही साधनं जरी उपलब्ध नसली तरी आमच्या पूर्वजांनी स्मरण साधनेतून आणि चिंतनातून त्यासाठी अर्थात कोणालाही सुचा झाली आणि कोणालाही दृष्टांत झाला म्हणजे ते स्थान निर्मिती होते असं नाही. त्याच्यामध्ये त्याची काही निकष आहेत, त्याच्यातली त्याची काही तपस्या आहे आणि त्या तपसाधनेतून अदृष्टाच्या मनोधर्माने त्या स्थानाची जी मूळ जागा आहे ती शोधण्याची आमच्यामध्ये परंपरा आहे. आणि म्हणून स्थान निर्मितीचा इतिहास पार कुमरमुनी कोठीवासांपासून आत्ता आत्तापर्यंत एखादी गर्दळलेली स्थानं असतात की जी गर्दळलेली काळाच्या ओघात नष्ट झालेली आहेत, त्याचं पुनर्स्थापन करण्याचं सुद्धा आत्ता विद्यमान असलेल्या अविद्यमान झालेल्या अनेक आचार्यांनी त्या स्थानाच्या निर्मितीमध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. त्यातल्या त्यात आपण पाहिलं की प्रसन्नतेची स्थाने गुरुप्रसाददादांनी असा जो सखोल प्रसन्नता ही जी काही आहे, जसं आता तुम्हाला माहिती असते की एखादा पेन एखादा व्यक्ती एखाद्याला बक्षीस देतो, त्या वस्तूची किंमत जेवढी आहे त्यापेक्षा जास्त त्या प्रसन्नतेची आहे. प्रसन्नता ही कुठल्या तरी माध्यमाने ती स्थापित करून पुढीलाला ती प्रवाहित केल्या जाते. आणि म्हणूनच आमच्या प्रसन्नतेच्या स्थानाच्या परंपरेमध्ये त्या प्रसन्नतेची स्थाने वंदन केल्यानंतर साधकाला विशेष योग्यता होते. त्यांनी खूप मला वाटतं पंधरा एक प्रमाण त्याला दिली की त्याला प्रसन्नतेची स्थानं का म्हटल्या जातात की जिथे विशेष करून प्रसन्नतेचा मनोधर्म परमेश्वराचाही आहे आणि वेदाबोधासह संचारूप दान ज्या ठिकाणी वर्तलेलं आहे ती एक प्रसन्नतेची स्थानं म्हटलं. जे स्थानी बोधदातृत्व आहे, जे स्थानी ज्ञानाप्रेमाचा संचार झालेला आहे, तीही प्रसन्नतेची स्थाने म्हटल्या जातात. की ती स्थाने वंदन केल्यानंतर साधकाला विशेष योग्यता होते, विशेष प्रकारचा लाभ होतो. आणि म्हणून आम्हाला स्थानवंदनाच्या परंपरेमध्ये अशी जिथे विशेष दान वर्तलेलं आहे. आता हे दान दृश्य जगतातलंही असतं आणि अदृश्य जगतातलंही असतं. वरविद ज्याला म्हणतात त्यांनाही अपरोक्ष ज्ञानाचा किंवा विश सामान्य ज्ञानाचा, विशेष ज्ञानाचा जो संचार आहे तो अशा प्रकारच्या शाब्दज्ञानीयाच्या पूजाअवसर काळीच हे दानसुद्धा वर्तत असतं. आणि म्हणून आपल्याला प्रत्येक स्थानाचा निर्देश करताना किंवा ते निकष ठरवताना त्याच्यामधल्या बाकीच्या गोष्टींचा सुद्धा ओहापोह आपल्याला लक्षात ठेवावा लागतो. आणि म्हणून आपण पाहिलं की ही प्रसन्नतेची जी स्थाने आपण जेव्हा वंदन करतो तेव्हा साधनपर नव्हे तर ती त्या संबंधाने विशेष साध्यपर योग्यतेलाही ती आठवतात. आपण पाहतो ना, पहिले ते स्थानवंदनामध्ये आणि पाठी ते स्मरणांत. स्थान नमस्कार करायला निघाल्यापासून स्थानवंदनापर्यंत तुम्ही जी स्थानवंदन करण्याची लीळा आठवता किंवा त्यासाठी जो विधी म्हणजे गंध अक्षतेपासून तयारी करून त्याच्यात अनुसंधान ठेवून असता, तेव्हापासून प्रत्यक्ष स्थानवंदन करपर्य करेपर्यंत ती सर्व योग्यता तुम्हाला स्थान नमस्कारण्याची होते. पण पुन्हा आता तुम्ही एखादं स्थान वंदन करून आलेलं आहे, <clears throat> डोमेग्राम स्थान वंदन करून आलेलं आहे, छिन्नस्थळी स्थान वंदन करून आलेलं आहे, आता तुम्ही इथे बसून आठवताय तर ते स्मरणांत आहे. म्हणजे अशा प्रकारे त्या प्रत्येक एका क्रियेला अनेक पैलू आणि अनेक पदर आहे. आणि म्हणून ही प्रसन्नतेची जी स्थाने आहेत ती एखाद्या देणाऱ्या व्यक्तीशी निगडीत, दाखवणाऱ्या व्यक्तीशी निगडीतही बोलल्या जाते. स्थान ज्याने दाखवलं ते धर्मे दाखवलेलं असेल तर तुम्हाला ती सत्वाला येते. एखाद्याने ते स्थान तुम्हाला त्या क्रियेचं परिज्ञान करून दाखवलेलं असेल तर त्याच्या संबंधाने त्याला विशेष लाभाला देणार आहे. करणाराही धर्मे करणारा पाहिजे, दाखवणाराही धर्मबुद्धीने दाखवणारा पाहिजे, तेव्हा त्या स्थानवंदन केल्याने त्याला निर्गुण सत्व समाधान राहतं. म्हणजे विशेष जसं आता ते पाच विशेष त्यांनी सांगितले की हे विशेष प्रसाद होत आहे, पण दाखवणारा किंवा देणारा तुम्हाला जर तो त्या पावित्र्यतेने दाखवत नसेल किंवा तो वंदन तुम्ही केलेलं नसेल तर तुम्हाला ती सत्वाला देत नाही. म्हणजे या पाठीमागे हाही मनोधर्म त्याच्याशी निगडीत आहे, हेही जीवनमूल्य आपल्याला लक्षात असलं पाहिजे. आणि म्हणून प्रसन्नतेची जी स्थाने आपण पाहिलेली आहेत की ज्याच्यामध्ये अनेक स्थानं त्यांनी निर्देशना करून दाखवलेली आहे की जिथे परमेश्वराचा विशेष प्रसन्नता मनोधर्म आहे. मनोधर्म हा निक्षेपाच्या अस्तित्वाच्या ठेवण्याशी वाचक, म्हणजे जसं एखादा तुम्ही पाहिलं असेल की तिथे त्यांनी आपली शक्ती निक्षेपलेली आहे, कुठे ते भीड भीड म्हणून आवाज येतो बघा तिथं छाया गोपा छाया म्हणजे छाया पुरुषाच्या लेण्यामध्ये त्यांनी तिथे काय केलेलं आहे, ते सामर्थ्य त्यांनी निक्षेपलं. किंवा या बोटा श्री चक्रधर राय त्या म्हणजे वासनायक जे होते त्या वासनायकांनी या बोटा श्री चक्रधर राय वेदशक्ती निक्षेपलेली असेल आणि म्हणून ते ते तशा पद्धतीने आमच्या ईश्वर अवतारांच्या मध्ये आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अशी काही विशेष साधकाला योग्यता व्हावी आणि त्यांच्या वंदनाने त्याचं साधन चरितत्व व्हावं म्हणून सुद्धा ही स्थानं वंदन करण्यासाठी विहित केलेली आहे. आणि म्हणून या दोन्ही वक्त्यांचं म्हणजे कौतुक करावं तेवढं कमीच आहे की वयाच्या मानाने त्यांनी त्या विषयासाठी चौफेर चिंतन केलेलं आहे, अनेकांचं मार्गदर्शन घेऊन त्याच्यावर सखोल परिज्ञान करून त्यांनी तो विषय हाताळलेला आहे. त्याबद्दल दोन्ही वक्त्यांचं आपण अभिनंदन करूयात.
व्यक्तिचित्रणामध्ये काल मला वाटतं रुपाताईंनी कोणता मुरारी मल्ल व्यास विद्वांस आणि आजच्या वक्तींनी उपाध्य कमलावसा, एक सन्निधानातून असन्निधानात आलेला व्यक्तिपरिचय आहे आणि केवळ असन्निधान स्थित व्यक्तिपरिचय आहे. रुपाताईंच्या अभ्यासपूर्ण चिंतनाचा आनंद आपण सर्वांनी अनुभवला. एखादा विचारवंत विचार मांडण्यासाठी तो मधमाशीसारखा सगळीकडून गुणग्राहकतेने वेगवेगळे गुण अलंकृत करतो, आत्मसात करतो आणि मग तो स लोकांना सांगतो. बऱ्याच वेळा असं होतं आपलं की एखादी गोष्ट आपल्याला माहिती झालं की लगेच ते आपण दुसऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु तसं न करता एखादा वक्ता त्या विषयावर चिंतन करतो, त्याच्यावर मंथन करतो आणि मग तो समाजाला एखादा विचार त्यातला स्पष्ट करतो. त्यावेळेस तो श्रोत्याचा ठाव घेत असतो. आणि म्हणूनच जे जाणते वक्ते असतात, जे प्रभावी त्याच्यावर विचार करून मांडणारे असतात, ते बोलून विचारही न पडावे, विचार करूनही बोलावे या मुद्द्याने आपलं मूल्य जोपासत असतात. आणि त्या श्रेणीमध्ये यांनी आपली प्रतिभा तयार करत चालवलेली आहे, त्यांचं कौतुक आहे. व्यक्तिचित्रणामध्ये मुरारी मल्ल व्यासांचं साहित्य, त्यांची संपदा, त्यांची आचारनिष्ठता, त्यांची जाणपणता आणि त्यांची बूझ ही आपण त्यांच्या ओघवती भाषेमध्ये मला वाटतं पंधरा वीस मिनिटापेक्षा जास्त त्यांनी आपला मुद्दा, हां चाळीस मिनिटं, हां अध्यक्षीय भाषण म्हणजे त्याच्यावर आता काय वेगळं वेगळं आणखीन काही सांगायची काही गरज उरलेली नाही आहे आणि म्हणून त्यांचंही आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. म्हणजे हे पी एच डी प्रबंधासारखे एक स्वतंत्र अभ्यासपूर्ण लेखक आपल्यात तयार होतात, वक्ते तयार होत आहेत. याला सगळ्यात मोठा आनंदाचा तो भाग आहे की यांच्याकडे ती चिंतनशीलता आहे, त्यांच्याकडे तो आयाम आलेला आहे. आणि पूजा कोठींनी तर उपाध्य कमळावसांना आपण पाहिलं की ज्या वाल्ह्याच्या उपाध्य कमळावसांचं व्यक्तिचित्रण रेखाटलेलं आहे. एखाद्या व्यक्तिचित्रणाचा पूर्वार्ध आणि उत्तरार्ध दोन पैलूमध्ये जेव्हा एखादा विषय मांडला जातो त्यावेळेस तिच्यातलं म्हणजे जे जिवंतपण चित्रांचं जे आहे, अर्थात त्यांनी ते जास्त पाठ केलेलं आहे, पाठ केले असल्यामुळे आणि त्याचं ते पूर्ण पाणी पाठ झालेलं दिसलं नाही मला, पण तरीही त्यांनी जो किल्ला लढवला आणि त्यांनी त्याच्यातला जो आनंद घेतला, पार वही आणण्यापासून एक माणूस त्यांनी सोबत ठेवला. म्हणजे एक म्हणजे कसं असतं, वक्त्याला सपोर्ट करणारे किती माणसं तयार, म्हणजे या या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी त्यांचा टी आर पी कसा वाढवलेला आहे, म्हणजे हे सुद्धा तुम्हाला शिकण्यासारखं आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये हा जो आनंद असतो ना, हे बघा, एखादा विचार जेव्हा त्याला समोरच्याला मांडायचा तर त्यासाठी चांगली त्यांनी पार्श्वभूमी तयार करणे, सगळ्यांना त्याच्यात सहभागी करून घेणे. अहो एखादा गोष्ट तो एखादा व्यक्ती असतो तो आपलं मूल्य दुसऱ्याला सांगत सुद्धा नाही, तो म्हणतो मी तिथेच बोलेल. अरे पण त्याचा आनंद तो अगोदरपासून जर घेतला तर ते आम्ही पाहिलं की रस्त्याने जाताना सुद्धा भाषण पाठ करत करत जाणारे विद्यार्थी आम्ही जेव्हा पाहतो किंवा दिवसभर ते त्याच चक्करमध्ये असतात, ते आनंदही होतो की ठीक आहे, हाच तर खरा म्हणजे त्यांच्यातला तो पुरुषार्थ. हे जर एकदा जीवनमूल्य रुजलं तर मग आपोआपच ते चांगल्या पद्धतीने, नाहीतर बऱ्याच वेळा आपल्या वक्त्यांच्यामध्ये ही फसगत होते की ते परवा एक रामराजे इथं आले ते ते म्हणाले आमच्या राजकीय क्षेत्रामध्ये ज्याला काहीच ज्ञान नाही तो सगळ्यात जास्त बोलतो, तो म्हणजे राजकीय नेता म्हणायचा. म्हणजे राजकीय नेत्याला काही त्याला ज्ञानाची काही गरज नसते, पण तो तासभर तो तुम्हाला काहीतरी बोलून आपलं मनोरंजन करू शकतो. पण महानुभावांच्या परंपरेमध्ये ज्ञानाची शिदोरी वाटण्यामध्ये तो स्वतः आत्मसात करतो, त्याचं चिंतन करतो, त्याचं मंथन करतो आणि ते जेव्हा घोकतो त्याला घोकणे म्हणतात. या घोकण्याच्या पाठांतर करण्याच्या ज्या प्रक्रिया आहेत त्या दिवसेंदिवस खूप कमी झालेल्या आहेत. खरं म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण पाहिलं की पियुष इथे येत होता, सगळं काही तयार करून ठेवलेलं, पण इथं आलं की गडबडलं, तरीसुद्धा त्यानेही तो किल्ला लढवला. आणि त्याच्यामध्ये आता ते जसा आता तो पाहिला की त्याचा तो निरागस चेहरा आपल्याला काय करत असतो, प्रोत्साहित करायला भाग पडतो. म्हणजे हे वक्त्याचं जे म्हणजे ज्याला म्हणतात स्वतःचं प्रेझेंटेशन म्हणतात की त्याच्यामधला त्याचा तो जिद्द, त्याची ती उत्साहपूर्वक त्याच्यातली समिधा अर्पण करण्याची मनोवृत्ती, अशा छोट्या छोट्या प्रक्रिया आहेत. आता काही आता आमचा समजा आकाशदादा आहेत, ते उभंच राहायला तयार नाहीत. म्हणजे एखाद्याला त्या गोष्टींमध्ये म्हणजे जे न्यूनगंड म्हणतात याला न्यून, आता यांच्याकडे ते काही ताकद नाही का, ते उभे राहिले तर समोर सगळे नुसते उभे राहिले तरी त्यांची पर्सनल इमेज म्हणजे असं समोरच्या माणसावर भारदस्त वक्ता आहे अशी तयार होऊ शकते, परंतु त्यांचा आत्मविश्वास कमी पडतो आहे. खोटं बोलावं पण रेटून बोलावं, ती जी प्रक्रिया असते आणि याच्यामध्ये ही आताच तुम्हाला मिळणारी साधना आहे. आता एका विशिष्ट टप्प्यानंतर तुम्ही या अवस्थेला जाऊ शकत नाही. खाली बसून बोलणं वेगळं, उभं राहून बोलणं वेगळं, चिंतनपूर्वक बोलणं वेगळं, विषयानुरूप बोलणं वेगळं. विषयाची मांडणी घेताना बऱ्याच वेळा आता यावेळेस त्यांना सांगणारे कमी पडले म्हणायचे की म्हणजे त्यांचा अभ्यास कमी पडला म्हणायचा, परंतु इथे आपल्याकडे अनेक ग्रंथालयांमध्ये ग्रंथ आहेत किंवा अनेक तुम्हाला मार्गदर्शन करणारे, त्यांच्यापर्यंत जावं लागतं, त्यांच्याकडे तुम्हाला वेळ घ्यावा लागतो आणि त्यांच्याकडून गाईडलाईन्स केलं तर आज मितीला आपल्या प्रत्येक विषयाला व्यवस्थित न्याय देणारे समालोचक आहेत, चिंतक आहेत, त्याला विषयाला न्याय देऊन सांगणारे, शब्दसंपत्ती असेल त्याला जसं आता आपण पाहत होतो की अधूनमधून चित्राताईंनी मोठा मोठा जोक म्हणजे ते ललितामध्ये काय काय आता काय मोठी तुम्ही विनोद केला संस्कृतीने ना, नाही नाही हे हां जोरदार टाळ्या वाजवण्यासाठीचा म्हणजे हा एक. आणि हे बाळकडू जर आता मिळालं ललितातून, विनोदातून, दोह्यातून, ओवीतून, चौपदीतून, प्रार्थना घेताना अनेक आता जसं संस्कृत श्लोक आपण पाहिलात, हे सगळं कशाचं लक्षण आहे? हे तुम्हाला काहीतरी घेण्याचा आनंद आहे. आणि म्हणून या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे. तुमचं सोफेर चिंतन असेल, ते शुद्ध असेल. इथे तुम्ही कसंही बोलला तर आम्हाला तर ते तुमचं बोबडं बोल आवडणारच आहे. पण तुम्हाला जेव्हा समाजात जायचं आहे तर तो श्लोक कसा शुद्ध पाहिजे, ते ऱ्हस्वदीर्घ व्यवस्थित पाहिजे. किंवा आपण बऱ्याच वेळा एखादा एखादी ओवी म्हणतो किंवा एखादा श्लोक म्हणतो तर त्याचा अर्थही आपल्याला आत्मसात असला पाहिजे. त्या ओवीचा आशयविषय तुम्हाला एखाद्याने विचारला तर सांगता आलं पाहिजे. असे नवीन पुढचे आयाम तुम्हाला ते शिकायचे आहेत. आणि म्हणून याच्या या सगळ्या निरूपणामधून आपण सर्वांनी वेगवेगळ्या प्रकारचा आनंद अनुभवला आणि त्याच्या प्रक्रियेमध्ये आपणही तुम्ही तो आनंद घेतला, त्याबद्दल या सर्व संस्कृती आणि सगळ्यांचे आपण टाळ्या वाजवून स्वागत करूयात. नियोजित वक्त्याव्यतिरिक्त सुद्धा आता आपल्याकडे वेळ आहे, तर कोणी आणखीन म्हणजे अचानक इथे येऊन बोलू इच्छित असेल तरी सुद्धा आपण बोलू शकता. या दृष्टीने एखादा वासनिक असेल.